उत्तर प्रदेशातील संभलमध्ये एका घरात बिबट्या घुसला होता. या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभाग आणि पोलिसांचं पथक घटनास्थळी आलं होतं. भरपूर प्रयत्न केल्यानंतर या बिबट्याला पकडण्यात यश आलं. मात्र हा बिबट्या पकडताना सरकारी कर्मचाऱ्याने बिबट्याच्या अंगावर कॉट टाकून त्याला दाबण्याचा प्रयत्न केला आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार संभल येथील हयातनगर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात बिबट्या शिरला होता. बिबट्याच्या दहशतीखाली जगत असलेल्या ग्रामस्थांनी याबाबत पोलीस व वन विभागाला माहिती दिली होती. बिबट्याला पकडण्यासाठी आलेल्या पथकाने बराच वेळ प्रयत्न करून बिबट्याला जाळ्यात पकडलं. यावेळी काही पोलीस आणि वन विभागाचे कर्मचारी जखमी झाले. बिबट्याला जेरबंद केल्यानंतर पोलिसांनी त्यावर अनेक कॉट टाकल्या. या कॉटांवर पोलीस उभे राहिले आणि हे पोलीस सुमारे तासभर बिबट्याला पायाखाली तुडवत होते. शेवटी बिबट्या बेशुद्ध झाला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. बिबट्या बेशुद्ध झाल्यानंतर मात्र पोलीस कर्मचारी घाबरले. बेशुद्ध असलेल्या बिबट्याला उपचारासाठी मुरादाबादला नेण्याची तयारी करण्यात आली. मात्र या बिबट्याचा वाटेतच मृत्यू झाला. या घटनेमुळे आता पोलीस आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर टीका होत आहे. बिबट्याला जीव गमवावा लागेल एवढी असंवेदनशीलता का दाखवली गेली, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वन्य प्राणी गावांमध्ये शिरल्याच्या अनेक घटना सातत्याने घडतात. विशेषतः जंगलाच्या आणि अभयारण्याच्या जवळपास असलेल्या गावांमध्ये हे प्रकार जास्त होतात. काही वेळा वन्य प्राणी मानवी वस्तीत येऊन माणूस आणि पाळीव प्राण्यांवरती हल्ला देखील करतात. या प्राण्यांना पकडण्यासाठी वन विभागाला कसरत करावी लागते. मात्र काही वेळा त्यांच्या निष्काळजीपणामुळे एखाद्या प्राण्याला आपला जीवही गमवावा लागतो.